जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. वडकबाळ परिसरात पावसाच्या पाण्यामुळे गावातील अनेक नागरिक अडकून पडले होते. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनाने तातडीने राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद पथकाला NDRF ला पाचारण केले. NDRFच्या जवानांनी धाडसी मोहीम राबवत पाण्यात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले. या मोहिमेदरम्यान वृद्ध, महिला आणि लहान मुलांची विशेष काळजी घेण्यात आली. नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवल्यानंतर त्यांची सोय शाळा आणि ग्रामपंचायत इमारतींमध्ये करण्यात आली आहे. दरम्यान प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून नदी नाल्यांच्या काठावर न जाण्याच्या सूचना दिल्या आहेत. अतिवृष्टीमुळे परिसरातील दळणवळण विस्कळीत झाले असले तरी जिल्हा प्रशासन, पोलीस, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि NDRF यांच्या संयुक्त प्रयत्नामुळे मोठा अनर्थ टळल्याचे स्थानिकांनी सांगितले.
मामा, तुम्ही जरा साईडला सरका, त्यांना येऊ दे पुढं. मामा, जरा साईडला सरका.
बाजूला या जरा. अरे, ते सामान घेऊ नका रे, अगोदर माणसं काढा बाहेर.
बसा पुढं. अरे, सामान.
सामान, सामान राहू दे ते. बसा, बसा, खाली बसा. बसा मावशी, खाली बसा.
ಕೆಳಗೆ ಹೋದ್ರೆ ಕೆಳಗ.
ओ, शेरडा आणू नका. ते शेरडा बांधून टाक तिकडे.